इयत्ता पाचवी आणि आठवीतील विद्यार्थ्यांना करता येईल नापास, महत्त्वाचा निर्णय. बंधू भगिनींनो, आता पाचवी आठवीत सरसकट उत्तीर्ण नाही अशा प्रकारचा निर्णय केंद्राकडून नो डिटेन्शन धोरण रद्द करण्यात आलेला आहे. सकाळ पेपरमध्ये बातमी आहे. नवी दिल्ली, केंद्र सरकारने शैक्षणिक क्षेत्रातील सुधारणासाठी शालेय विद्यार्थ्यांना सरसकट उत्तीर्ण करण्याचे धोरण नो डिटेन्शन पॉलिसी रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. सुधारित निर्णयानुसार पाचवी आणि आठवीच्या वार्षिक परीक्षेत अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढच्या वर्गात बढती न देता अनुत्तीर्ण मानले जाईल. केंद्र सरकारने दोन हजार एकोणवीसच्या शिक्षण हक्क कायद्याच्या अंमलबजावणीतील नियमावलीतील सुधारणा करताना नो डिटेन्शन धोरण रद्द केले आहे. या अंतर्गत राज्यांना पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी वार्षिक परीक्षा घेण्याची परवानगी देण्यात आली आहे. यामध्ये अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढच्या वर्गात बढती दिली जाऊ नये यासाठीचा पर्याय राज्यांना देण्यात आला आहे. शिक्षण मंत्रालय सचिव संजय कुमार यांनी आज माध्यमांना याबाबत माहिती दिली. त्यांनी सांगितले की केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने महत्त्वाचा निर्णय घेतला असून नो डिटेन्शन पॉलिसी रद्द केली आहे. या संदर्भात जारी करण्यात आलेल्या अधिसूचनेनुसार इयत्ता पाचवी आणि आठवीच्या वार्षिक परीक्षेत अपयशी ठरणाऱ्या विद्यार्थ्यांना अनुत्तीर्ण केले जाईल. या अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना दोन महिन्याच्या आत पुन्हा परीक्षा देण्याची संधी मिळेल. त्यातही अनुत्तीर्ण झाल्यास त्यांना पुढील वर्गात बढती दिली जाणार नाही. मात्र इयत्ता आठवीपर्यंत शाळा व्यवस्थापनाला संबंधित विद्यार्थ्याला काढून टाकता येणार नाही. केंद्रीय विद्यालये, नवोदय विद्यालये, सैनिक स्कूल यासह केंद्र सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या तीन हजार शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी ही सू अधिसूचना लागू झाली आहे. म्हणजे केंद्राने ही अधिसूचना लागू केलेली आहे आणि तो पर्याय इतर राज्यांना खुला केलेला आहे. जर राज्य सरकारने हा निर्णय घेतला तर वरील निर्णय हा राज्य सरकार घेतल्यानंतर राज्याला देखील तो लागू होऊ शकतो. म्हणजे आता पाचवी आणि आठवीच्या परीक्षेत, वार्षिक परीक्षेत जर विद्यार्थी नापास झाला तर त्याला नापासच ठेवता येणार आहे, म्हणजे त्याला बढती देता येणार नाही. अंमलबजावणी आधीपासूनच. ही दुरुस्ती शिक्षणाधिकार कायद्यातील बदलानंतरच्या पाच वर्षांनी आली आहे. यानुसार पाचवी आणि आठवीच्या वार्षिक परीक्षेत अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढच्या वर्गात बढती न देण्याचा पर्याय राज्यांना मिळाला आहे. मात्र शालेय शिक्षण हा राज्याच्या अखत्यारीतील विषय असल्याने दिल्लीसह सोळा राज्यांनी आणि दोन केंद्रशासित प्रदेशांनी पाचवी आणि आठवीसाठी नो डिटेन्शन पॉलिसी आधीच संपुष्टात आणली आहे. म्हणजे राज्य सरकारने जर हा निर्णय घेतला तर राज्यांना हा निर्णय लागू होऊ शकतो. धन्यवाद.